रात्री मित्रांसोबत बाहेर फिरायला जाणं, नाईट आउट मारणं हे सर्वांनाच आवडतं. मात्र अनेकदा अशा प्लॅन दरम्यान काहीतरी विचित्र, मजेशीर, धोकादायक घटना घडतात. अशीच एक घटना समोर आली आहे, ज्यामध्ये आउटिंगला गेलेल्या काही मित्रांच्या गाडीसमोर अचानक एक सिंह येतो. मग काय, त्याला पाहून या लोकांचा जीव गळ्यात येऊन अडकतो. तरीही त्यांनी या घटनेचा व्हिडिओ शूट केला, जो सध्या इंटरनेटवर खळबळ माजवतोय. तुम्ही कधी विचार केलाय की अचानक तुमच्या गाडीसमोर वाघ, सिंह किंवा कोणताही जंगली प्राणी आला तर? अशी प्रत्यक्षात घटना घडली असून बाहेर रात्री फिरण्यासाठी गेलेल्या मित्रांच्या गाडीसमोर सिंह आलाय. हे दृश्य पाहून तुमच्याही अंगावर काटा येईल. संपूर्ण प्रकार पाहूया, त्याआधी H P N Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. समोर आलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, रात्रीची वेळ आहे आणि काही मित्र आउटिंग करतायत. अचानक अंधारातून त्यांच्याकडे चालत एक सिंह येत होता. हे पाहून त्यांना तर घामच पडतो. ते गाडी थांबवून त्याच्याकडे गाडीचा लाईट दाखवतात, जेणेकरून तो जाईल. तो हळूहळू त्यांच्या गाडीकडे चालत येतो आणि मग रस्ता ओलांडून निघून जातो. मात्र हे काही सेकंद श्वास रोखणार आहे. At the rate amazing nature नावाच्या एक्स अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला. तेवीस सेकंदाचा हा अंगावर काटा आणणारा व्हिडिओ सोशल मीडियावरती जोरदार viral होतोय. व्हिडिओमध्ये भरपूर कमेंट येताना दिसत आहेत. दरम्यान असे प्राण्यांचे विविध व्हिडिओ सोशल मीडियावरती सतत viral होत असतात. कधी काय viral होईल सांगता येत नाही. जंगल सफारीवर गेल्यानंतरचे तर बरेच व्हिडिओ चर्चेत येत असतात.